महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी समन्वय समितीतर्फे विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषद येथे तीव्र आंदोलन करण्यात आले. अंगणवाडी सेविकांतर्फे आज दिनांक बारा फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता जिल्हा परिषद येथे आंदोलन करण्यात आले. केंद्र सरकारने जुने व सर्व कामगार कायदे रद्द करून कामगारांविरोधात चार कामगार संहिता लागू केल्या आहेत. नवीन चार श्रम संहिता कायद्यांमुळे कायमस्वरूपी रोजगारांची जागा निश्चित मुदतीच्या रोजगारांनी घेतल्याने कारखाने बंद करणे सोपे करण्यात आले आहे. सामान्य जनतेचे हक्क हिरावून सार्वजनिक क्षेत्राचे खाजगीकरण व कामगार कायद्यांचे दुर्बलीकरणात वाढ होणार आहे. केंद्र सरकारच्या या कामगार विरोधी कायद्यांना विरोध करण्यासाठी आज जिल्हा परिषदेवर अंगणवाडी सेविकांतर्फे ठिय्या आंदोलन करण्यात आले. या यावेळी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी समन्वय समितीचे पदाधिकारी रामकृष्ण पाटील रामकृष्ण पाटील यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी समन्वय समिती समितीच्या वतीने आज आम्ही एक दिवसाचा संप पुकारलेला आहे. त्या संपामध्ये मध्यवर्ती शासनाने ज्या श्रमसंहिता आणलेल्या आहेत त्या श्रमसंहिता ह्या कामगार कर्मचाऱ्यांच्या विरोधात आहेत आणि त्या विरोधात असल्या कारणाने सगळ्या देशभरातल्या केंद्रीय संघटनांनी त्या श्रमसंहितांना विरोध केलेला आहे आणि त्या विरोधासाठी त्या रद्द झाल्या पाहिजेत ही मागणी घेऊन एक दिवसाचा लाक्षणिक सं देशव्यापी संप हा केंद्रीय संघटनांनी पुकारलेला आहे. ह्या संपामध्ये महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी समन्वय समितीचे सभासद आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी झालेलो आहोत. त्यासाठीच त्या मागण्यांना पाठिंबा देण्यासाठी त्या रद्द झाल्या पाहिजेत श्रमसंहिता याच्यासाठी आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसाठी आज आम्ही त्या संपामध्ये सहभागी आहोत आणि जळगाव जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलन हे आयोजित केलेलं आहे.
काय काय मागण्या आहे अंगणवाडी?
अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांमध्ये सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटनुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्तीनंतर ग्रॅच्युटी दिली पाहिजे. ती ग्रॅच्युटी ही अजून देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला नाहीये, तर ती ग्रॅच्युटीची रक्कम ही दिली पाहिजे. अंगणवाडी सेविका मदतनीसांनी अत्यंत प्रामाणिकपणे चांगलं काम केलेलं आहे, आपली सेवा बजावलेली आहे आणि सेवा रिटायर होताना सेवानिवृत्त होताना त्या रिकाम्या हाताने रिटायर होणार आहेत आणि म्हणून त्यांना सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटनुसार ग्रॅच्युटी दिली पाहिजे. ही एक प्रमुख मागणी आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. अंगणवाडी कर्मचारी ह्या पूर्णवेळ कर्मचारी आता गणल्या जात आहेत, त्यांचं साडेसहा तासाचं काम त्या दिवसाला करतायत, तरी सुद्धा त्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा दिला जात नाही. आम्ही मागणी आजच्या निमित्ताने मागणी करतोय की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा हा दिला पाहिजे.
अंगणवाडी सेविका चेतना गवडी यांनी याबाबत अधिक माहिती दिली. नेमकं ते काय म्हटले आहेत ते जाणून घेऊयात.
आमच्या मागण्या ज्या आहेत त्या आम्ही दरवेळेस प्रमाणे नेहमीप्रमाणेच मागण्या आहे आमच्या की आमचं म्हणजे पेन्शन लागू करा, ग्रॅज्युएटी लागू करा आणि मानधनात वाढ करा. आता जे बजेट आलेलं होतं त्या बजेटमध्ये पण बघितलं आम्ही, तर आमच्या बजेटमध्ये आमचा कुठेही उल्लेख केलेला नाही. ज्यांनी बजेट सादर केलं त्या मंत्री महोदया, माननीय मंत्री महोदया त्या महिला आहेत, तर महिला असून सुद्धा त्यांनी महिलांची जाण जाणलेली नाही. दोन मुलांचा उदरनिर्वाह आणि शिक्षण करण्यासाठी जे आम्हाला लागतं त्या पद्धतीने आमचं मानधन नाही. कामं आम्हाला भरपूर सांगितली जातात आणि कामं म्हणजे प्रत्येक अपडेट आलं तर नवीन नवीन कामं आम्हाला पोषण ट्रॅकर मध्ये दिलेले जातात. ते काम आमचे बंद करायला पाहिजे. एक डाटा ऑपरेटर ऑफिस नेमायला पाहिजे की ते जे एक्स्ट्राचे काम आहेत की तो करू शकेल म्हणून. आणि आम्ही आमच्या मुलांना पूर्व प्राथमिक शिक्षण आणि हे जे आमचं ठरलेलं काम आहे हेच आम्ही करू. याच्या कामाच्या व्यतिरिक्त आम्हाला जे दिलेलं जातं ते काम आम्हाला म्हणजे काढून टाकायला पाहिजे. आणि मानधन वाढ जसं या बजेटमध्ये झालेलं नाही तसं नऊ वर्ष झाले आम्हाला, आम्ही म्हणजे अक्षरशः डोळे लावून टीव्ही कडे लक्ष दिलं जातं की आता तरी आमचं मानधन वाढेल, पण मानधन आमचं नऊ वर्ष झाले वाढलेलंच नाहीये. तर आमची ही प्रमुख मागणी आहे की मानधन वाढलं पाहिजे, ग्रॅज्युएटी लागू झाली पाहिजे आणि जे हे नवीन नवीन काम येतं आमच्याकडे हे नवीन काम आमचं बंद झालं पाहिजे. अजून बऱ्याच मागण्या आहे आमच्या अशा.
आता आपण हे आंदोलनाचं निवेदन झालं, आता बैठक आंदोलन झालं, आता मागण्या मान्य नाही आले, पुढचं पाऊल काय असणार?
आमचं तर एकदम म्हणजे प्रचंड स्वरूपामध्ये आम्ही आक्रोश मोर्चा काढणार आहे आणि तसं नियोजन आम्ही ठरवलेलं आहे पुढे, कारण आम्ही भरपूर वेळेस आता चांगल्या पद्धतीने म्हणजे शांतताच्या पद्धतीने आम्ही सरकारपुढे आमचं जे आहे मागण्या ते मंजूर धरणे आंदोलन ते आम्ही नेहमी करत असतो. आता आता सुद्धा आम्ही काळ्या फिती लावून काम केलेलं आहे, पण काळ्या फिती लावणं म्हणजे लाचारी नाही, आमचे हे एक आंदोलनाचा भाग आहे. आणि जळगाव जिल्हा, नंदुरबार जिल्हा, कुठलाही जिल्हा असो, आम्ही सेविका मदतनीस सर्व समानच आहे. आमचे हे काम करण्याची पद्धत आहे, आंदोलन करण्याची पद्धत आहे आणि पुढेही आम्ही अशाच प्रकारे मोठ्या प्रकार प्रमाणामध्ये आक्रोश मोर्चा काढणार आहोत.
आपलं नाव?
माझं नाव चेतना गवळी, जळगाव जिल्हा.